मंगरुळपीर शहरात आज दिनांक 12 डिसेंबर 2025 रोजी माजी वने व पर्यावरण मंत्री सुभाष ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. यामध्ये अनेक जनहिताचे कार्यक्रम सुद्धा देखील घेण्यात आले. लोककल्याणासाठी आयुष्य जगणारे सुभाष ठाकरे यांच्या कृतज्ञता सोहळ्यात महिला व पुरुष तसेच तरुणांनी देखील मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. यावेळी सुभाष ठाकरे मंचावर बोलत असताना भारावून गेले. मंचावर उपस्थित मंडळी तसेच उपस्थित जनसमुदायाने असेच प्रेम देवत राहावे हे बोलत असताना ते भारावून गेले.
त्याच्या पुढच्या वाढदिवसाला मी काही राहणार नाही, मी काही वाढदिवस साजरा करू देणार नाही. भरभक्कम प्रेम तुम्ही माझ्यावर या ठिकाणी केलं आणि हे सुद्धा आता आपल्या सगळ्या तरुण मंडळीच्या मार्गदर्शनामुळेच हा प्रोग्राम कृतज्ञता सोहळा या ठिकाणी घेण्याचं औचित्य त्या ठिकाणी मांडलं आणि आपल्या शेतकऱ्याचं कर्ज माफ करू. आणि परवाला सुद्धा राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी जाहीर केलं की जशी वेळी हा सगळा फार्म तपासून पाहू आणि प्रवीण परदेशी साहेबाच्या अभ्यास मंडळामध्ये त्याला जाऊ देऊ आणि प्रवीण परदेशी मंडळानं जर समजा अशी शिफारस केली किंवा 2.5 लाखापर्यंत आपल्याला या ठिकाणी कर्जमाफ करता येईल, 3 लाख करता येईल, जे काही करता येईल तो प्रयत्न या ठिकाणी या राज्य शासनाचा या ठिकाणी राहील. आताच कामं करते आणि म्हणून माझ्या घरामध्ये चंद्रकांत ठाकरे असेल, राम ठाकरे असेल, श्रीकांत ठाकरे असेल, ही पोरं दिवसभर लोकांची जनतेची पंचायत समितीतली कामं असतील, जिल्हा परिषदेची कामं असतील, अजून कुठली कुठली जिथे जिथे कामं असतील, समाजाउपयोगी जे काही या ठिकाणी कामं पडतील ते सोडवण्याचं काम कार्यकर्ते तर करतातच, पण कार्यकर्त्याच्या बरोबरीनं माझे सगळे मुलं त्याच कामी त्या ठिकाणी असतात, याचा मला मनापासून आनंद आहे. त्याच्यामुळे माझ्यावर जो लोड होता तो आता थोडा कमी झालेला आहे. ही सगळी तरुण पोरं त्या ठिकाणी काम करतात. आपण सगळे आले, मला आनंद झाला. विशेष करून आजच्या या भेटीमध्ये चंदूभाऊ परेडकर आणि अशोकभाऊ परेडकर तुम्हाला दिसतात. आम्ही निवडणुकीच्या पूर्वीलाच आमची काही मतमतांतर संपून टाकली आणि एकोप्यानं आम्ही इथं काम करण्याचं ठरवलं. या गावाचा विकास झाला पाहिजे, या गावाला चांगली संधी मिळाली पाहिजे, शासनाकडनं चांगले पैसे आले पाहिजे आणि गोरगरीब जनतेची कामं झाली पाहिजेत. हे मानस घेऊन आम्ही चंदूभाऊला आणि अशोकभाऊला या ठिकाणी आम्ही पाठिंबा दिला होता आणि त्या पाठिंब्याचं चिन्ह ते पुढच्या काळात करतील असा मला विश्वास देतो तुम्हाला. आणि
कासोळा या गावात, छोट्याशा गावात झाला.
कासोळा हे गाव वाशिम जिल्ह्यातील, पूर्वीच्या अकोला वाशिम जिल्ह्यातील मंगरुळपीर तालुक्याचं कासोळा हे गाव. याच गावात 12 डिसेंबर 1950 रोजी, म्हणजे आजच्या 76 वर्षापूर्वी या व्यक्तिमत्वाचा जन्म झाला आणि त्यांच्या जन्मानंतर अवघ्या वयाच्या 17व्या वर्षापासून त्यांनी आपल्या सामाजिक शैक्षणिक कार्याला सुरुवात केली. वाशिम जिल्ह्यातील ग्रामीण परिसरातील गोरगरीब मुलांकरिता त्यांनी शिक्षण मिळावे म्हणून 1983 मध्ये ग्राम कासोळा येथे मोतीरामजी ठाकरे शिक्षण प्रसारक मंडळाची स्थापना केली. या शैक्षणिक संकुलामार्फत शैक्षणिक, सामाजिक, क्रीडा क्षेत्रातील वाटचाल सुरू करून ग्रामीण भागामध्ये KG ते PG, म्हणजे बालवाडीपासून तर पदवीधरापर्यंत प्रत्येकाला ग्रामीण भागातच शिक्षण उपलब्ध करून देण्याची सोय साहेबांनी त्या काळात सुरू केली आणि आज काय ते सुरू आहे. हे शिक्षण समाजातील गोर गरीब, अल्पसंख्याक, दीन दुबळ्याकरता, सर्वांकरिता खुलं करून आज या शैक्षणिक संकुलातून शिकून गेलेले हजारो विद्यार्थी समाजात अतिशय ताठ मानाने अधिकारी, कर्मचारी, शैक्षणिक क्षेत्रात असतील, सामाजिक क्षेत्रात असतील, राजकीय क्षेत्रात जर आज आपल्याला दिसत असतील तर ते सर्वस्वी आमच्या साहेबांना जाते की त्यावेळेस त्यांचा दूरदृष्टीपणा आज आपल्याला कामाला आला.
कार्यक्रमाच्या मंचावर अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रम कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात संपन्न झाला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कृतज्ञता कृती समिती वाशिम जिल्हा यांनी अथक परिश्रम घेतले. प्रतिनिधी अमोल रघुवंशी, Samajsheel News, Mangrulpir, Washim.